तर नमस्कार मित्र, तर भरपूर चांगलं स्पेशल व्लॉग होणार आहे. तर आज मी, मम्मी, मावशी चाललोय कालवा काढायला आणि दादा पण आहे ऑलरेडी खाजनात. आणि मस्त ऊन तर पडले, आभाळ जास्त पडलं, पण पाऊस पडायचं नावच नाही घेत कधीपासून. पण ते जाऊ द्या, आज स्पेशल व्लॉग होणार आहे, ते कालवा काढायचे स्पेशल. तर कालवा कशी काढली जाते तर बघूया. तिथं पाणी भरपूर आहे आणि मोबाईल पण खूप सांभाळून शूटिंग करावं लागेल, आणखी मोबाईल पाणी येतं सगळं पाण्याचं आहे, तर खूप रिस्की आहे जरा शूट करणं. तर बघू आता कशा प्रकारे माझं शूटिंग होईल ते, आणखी भीती पण वाटते जरा शूट करायला. मोबाईल तर घेणार नव्हतं, पण तुम्हाला दाखवायसाठी ब्लॉगिंग क्रिएटर म्हणून ॲज अ मोबाईल घेऊन जावं लागेल आणि रिस्क पण घ्यावं लागेल. आणि माझी मम्मी पण पिशवी घेऊन आली. आता बघूया कशा प्रकारे कालवा पकडायचे ते. मम्मी एक्साइटेड कालवा पकडायला?
कालवं पकडतात का फोडतात?
हा, कालवा फोडतात.
ती होडीने आणलेली आहे.
होडीने आणलेली म्हणजे आपल्याला फोडायचं फक्त,
फक्त मावशी फोडणार.
तेच फक्त दाखवायचं आपल्याला. तर मम्मी पण खूप एक्साइटेड. मावशी कुठे येते? तर आपला या बाजूने रस्ता आहे. तर आता मावशी पण यायला निघाली आता. वरती सोतपुरीची झाड कच्चे आहेत सध्या आणि कच्चे आहेत तिथे हाय काय सगळे. हे बघ किती कालवे आहे ते.
हा गावंड्याला अख्ख्या घरा घालून यायला लागल. आता शेता लावलीच नाही ना जमत. पण ना ते आपल्या घराकडनं वारणा तशी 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 घेऊन ना.
ते गावंडाने.
करवंद घेतलाय काढायला मावशीने.
पिशी दे, ती पिवली पिशी दे ग.
पिशवी कुठे आहे पिवळी? टाकलीस काय?
हो, ह्याच टाकले.
हे आमचा कोकणातला रानमेवा. यो हाय कोकणातला रानमेवा. काय बोलतो मी आपण याला?
डोंगरची काळी मैना करवंद.
डोंगरची काली मैना करवंद, रोहा तालुका जिल्हा रायगड. जेव्हा इथं पाऊस पडला तर ते पाणी भरलं जातं नदीसारखे. आणि हे जंगलातले खेकडे पण इथं भरपूर भेटतात, भरपूर प्रमाणे भेटतात इथं जंगलातले खेकडे. आणि आपल्याला जायचं आहे या मार्गाने. मस्त की असं दृश्य आहे. आणि पावसात तर अजून खूप भारी पाणी भरलेलं असतं, पण आपण पावसाच्या टायमाला कधी गावी यायला भेटत तर नाही.
चल डॅम टाईप आहे. जांभळ्यात कमी
पैसे दिलेच नाही तिकडे जांभळं
दाखव.
घे.
सगळं दाखवायला नाही गेलं.
मस्त बोल बघूया आता कसं वाटतंय. एकदम परफेक्ट आहे, पानावर पडलेलं आहे. गोड आहे.
चांगली आहे जमलं. त्या दिवशी दिलीच नाही हे गेली.
आणि जांभूळ खाल्ल्यानंतर बघा जिभेचा रंग कसा होतो ते.
जसं माहीतच नाही सगळं.
नाही, बहुतेकांना माहिती नाही जिभेचा रंग असं. जांभूळच माहिती आहे की नाही काय माहिती. काय गावात येणारे नसतात ते.
हो तर काय आहे. अरे मुंबईला पण भेटतात जांभळं.
<laughs> होय. इथं आम्ही रानमेवा शोधत शोधत जातो. कधी आंबा भेटतो, कधी काजू हे भेटतं, काय ना कधी भेटतं.
ते आहे.
घोसाळ्याचा किल्ला हा टोक दिसते इकडचा घोसाळे फॉल. इकडनं अशी पाणी इथं. आता हे कोलब्यांचा प्रोजेक्ट केला गेला आहे. हे बॉक्स असे टाईप आहेत ते.
ह्याला पण ते मच्छी मिळतात.
या रस्त्यातनं जायचं आता. मस्त असं नजारा आहे. तर फायनली मित्रांनो आता आलो आम्ही तळ्याजवळ. इथं भरपूर अशा कोळंब्या सोडल्या जातात, काय माहिती नाही, कोळंब्या सोडल्या जातात. कोळंब्यांसाठी स्पेशली केले गेले. तर हा मी हा कोळंबीचा प्रकल्प प्रकल्प भारी आयुष्य, पण ते बघितलं नाही कशा प्रकारे बघायचं ते. आता फक्त दाखवायचं बाकी इकडचा. आणि हवा कसली, वारा कसली सुटतो आहे, मग पाऊस पडायचं नाव नाही घेत. रात्री कळतं कधी पण असं रिमझिम रिमझिम पाऊस. आणि खूप भारी वाटते बाई. हा आयुष्यात मी हा क्षण घालायला कधी विसरणार नाही. खूप भारी वाटतं असं जेव्हा कोकणात येतो, तेव्हा वर्षातनं एकदा यायला भेटतं का दोनदा कधी पण यार खूप भारी आपलं कोकणच आहे. बोट इथं ठेवलंय.
तोलाव कुठे इथंच ना?
कालवा मी आरामात. तर फायनली मित्रांनो, आता तर चाललं. आता मम्मी आणि मावशी कालवे फोडायला घेतले आणि दृश्य तर लय भारी इकडचा. हे पाठीमागेच आहे आणि मस्त असं दृश्य आहे. हवा पण खूप भारी लागते इकडे, मस्त असं थंडगार हवा आहे. आणि आता आपण जाऊया, ते कालवे कसे फोडतात ते बघूया आपण.
मोठ्या दगडी उचलले
मस्त असं कालवे इथं. दारावर कसं फोडतोय.
असं.
हे असं फोडतात मम्मी?
मध्ये ठेव. लय मोठ्या मोठ्या दगडी कालवा जाम आहे तर
असं ना?
असं नाही, आतमध्ये टाकायचे पूर्ण आणि बघ अशी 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 करायची, अशी कोयती टाक पुरी आतमध्ये. हा, वरती कर जरा. हा हा, असा कर.
बोट सांभाळ मम्मी तुझा.
हा,
एवढे भेटले दिसते.
त्यांनी कसं केलं?
असं बॅकग्राऊंड इकडचा. हा khajani गाव, पाचशे असे घर वगैरे दिसतात, khajani गाव आहे. आणि मावशी तर बोटातने कालवे वगैरे काढतात आहे. फायनली मम्मीने दुसरं एक काढलं वाटतं ना?
नाही, तीन झाले. चार.
तीन काढले का? चार. आता समजलं ना कसं काढायचं ते?
नाही रे, अजून ते.
समजावं लागते ते, मला मी नाही बोलायचं.
हा गानिया
बापरे, गडगडायला लागले इथं. आशा करते की पाऊस तरी पडून दे, त्या दिवसातला पाऊस तरी दाखवूया. आता हवा तर मस्त लागते. काल जरा ठंबलला आणि आज काय माहिती ठंबलते गेला. आणि कालवा फोडायचे चालूच आहे. मी पण घेत होतो फोडायला, देत नाही लोक, कोयतीला हात पण नाही लावून देत. आणि आता भरपूर फोडायचे आहेत. आता काय माहित कधी होईल ते फोडून. आणि आता वाजले पण आता 5 वाजायला, 5 वाजले शेवटी, 5 वाजले. 7 वाजेपर्यंत उजेड असतं, 7:30पर्यंत उजेड असतं. तोपर्यंत बघूया होतंय की नाही. होईल कदाचित, एवढा टाईम तर नाही लागत कालवा फोडायला, नाही ते ना विचार. जवळ आता आम्हाला येऊन 1 तास तरी होऊन गेला. बस
तो घेऊन जा ना वाटी. पाणी कशा वाटलास?
मस्त की टाकला आहे कालवा.
हा, आता हे वाटी ती त्याच्यावर टाक, होऊन देऊ नको थोडी हात.
आता ही ही ह्याच्यात ठेव.
तुमच्या फ्रीजलाच ठेवा फक्त.
पासच पाहिजे
तो हाय पण मोठा ना.
आलिम बोलते तो मोतीराम घरी गेला, काय मिळलं त्याला घंटा हॅट दाला दुनियाचा फाटलाय तू.
काय नाही.
एक नंबर मावशी काढले ते एवढे फोडायचे वाटत काम. बापरे, मस्त निघाले पण. हे आमचा रानमेवा घेतला तर खायला. डोंगराची काली धन,
पाली महिना.
काली मैना. हा
डोंगरची काय वाढला
काय म्हणत धन.
काली.
फायनली मित्रांनो आता फटाफट आता वाजले 7. आता कालोख लवकरच होईल, अजून झाले ना, अजून थोडेसेच बाकी आहे. आता बघू, आता घरी जाऊन घेऊ. आता इकडचा हवा तर खूप चांगला वारा सुटतोय, पाऊस आज पण पडेना. आणि इथं रोहा तालुक्यामध्ये येऊ तर खूप भारी वाटतं इकडं. म्हणजे आहेच आपलं कोकण बेस्ट इथं. म्हणजे इथं जेव्हा बांधायला आलं तेव्हा बरेच असे ॲक्टिव्हिटीज, म्हणजे बरेच अशा गोष्टी बघायला भेटतात इथं. कसे मासेमारी केली जाते, कालवा, परत शिवल्यांचे व्हिडिओ ते मागच्या वर्षी मी टाकलेला, शिवल्यांचे व्हिडिओ होते. परत कालवा, खेकडी, मासेमारी कशी केली जाते, भरपूर प्रकारचे मासे वगैरे असतात इथं. आणि आम्ही सगळे आगरी समाजातले लोक, दादा पण आगरी समाजातला गाणेकर. हा ते इकडचा वारा मस्त सुटतो इथं, मस्त असा हवा येते. जरा एक ठिकाणी मला कंटाळा पण आला, पण तुम्हाला इथं हे सगळं दृश्य बघून तुम्हाला वाटत असेल की यार मला पण यायचं असेल. आणि हे बी असं गोष्टी दाखवायला खूप भारी वाटतं असं कोकणातला दृश्य. आता बघूया तिथं काय आज चालू आहे, आता किती वेळ लागते आता. तर पाणी इथपर्यंत भरतं, इथं इथपर्यंत पाणी भरतं सकाळी. आता रात्री 8 वाजेपर्यंत इथपर्यंत पाणी भरणार आहे. हा, अजून ते कालच फोडतो ते बहुतेक असे झाले फोडू. अजून कालवा फोडणं चालू चालू इथं.
मोठा.
तर दादाने आता टाकायला घेतले. जास्त करून दगडी जाम होते ते.
ती लागतील कोणाच्या पाया द्यायला लागतात.
ताई तलावर हात धुवायचे ना तिथे,
तिथे पण आहे पाणी.
मग तिथे धु.
त्या इथे ह्या बांधणी जाशील ना, त्या मोरीजवळ खाली उतरायचं. नाही तर तिथनं उतारली ना मग अशी त्या ह्याच्यावर ना
मी पण नाही धुतले हात.
एवढं स्टोप का कालो निघाले एवढे मोठे.
कसं 2 3 आणि ती दिली पण 3 टोप,
अच्छा, इथं पण आहे काय? 3 टोप दिले ना आपण, विकले.
3 टोप कालवं झाली.
अच्छा, एक विकली.
ते पकडूनच 3
हा अच्छा.
ते कालवं फोडत होती तेव्हा.
इथं मस्तपैकी सनसेट बघा. अशी घेते
ह्याला गाठ मार ना ताई, मग
पिशवी राहील ना,
राहील पिशवी.
ताई ह्या पिशवीला गाठ मार.
खाली पाडशील.
असे गाठ मारते झालं. एक नंबर.
एक दोन थोडी येत त्याला.
चालते एवढी गाठ आली.
एवढी कालवं आमच्या दादाने होडीमधनं काय आणली.
इतके सारे कालो आणले एका होडीमध्ये. बस दगडाला. दादा, या कालो कुठून आणले ते? कालो कुठून आणले?
खाडी
खाजनातून
khajani दिला रो. अच्छा,
khajani khajani
खाजनी खारीतून
khajani खाणे इथूनच आणले खा इथे या साईडनं.
किंवा त्या तिकडे गेलो त्या कमेल तो काढायला नाही, न्यायला झाला असता.
झालं होय.
तो नको
ये वरती बांधावती म्हणजे काठी बस.
काठीवर मस्त
तर फायनली मित्रांनो, आता आम्ही निघालो घराच्या दिशेकडून. तर मम्मी, कसं वाटलं तुला आज कालवे फोडून?
लय भारी.
लय भारी वाटलं मम्मीला, मावशीला पण. मावशीच्या रोजची सवयच आहे. हा अशी आहे. आता मम्मी आता कशी येईल आता? हा व्यवस्थित ये. आता पडशील आता पाण्यात. आले काय? आली मम्मी.
कोथिंबीरची पिशवी
कच्च.
हो, पिकतील ते बघ उजाडलं.
कधी पिकणार?
बघ उजाडलं.
तसं तर ते आंबट पण नको बसू, बस झाला आंबट.
खाल्लेले.
हा, इथं जंगलात जायला खूप भारी वाटते इथं. पाचचं बॅग, बापरे, हे छोटे छोटे खडबडीत रस्ते आहेत. आता समोर आता आले जवळ घरात. जाऊया आता मस्त असं विश्रांती घेऊ घरी गेल्यावरती. आणि आता आलो आता घराच्या जवळपास. बघूया आज कालवाच बनवायला घेतील, पण मोबाईलची पण चार्जिंग संपते, राहिला आता 5%. आणि आता बघा, हा व्हिडिओ मी इथंच एंड करतोय. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि असं नवीन नवीन इंटरेस्टिंग कोकणातले जेवढ्या काही गोष्टी असतील ते बघ.
आणि आधीच्या व्हिडिओला लाईक करा.
हा.
आधीच्या व्हिडिओला लाईक करा.
हा, आता कॅमेराच बसताय.
नको नको.
का? तर माझी मम्मी म्हणते लाईक करा.
आधीच्या मोबाईल यूट्यूबला
हा, आदेशच्या यूट्यूब, आदेशच्या व्हिडिओला
लाईक करा, सबस्क्राईब करा.
मम्मी, सिल्वर प्ले बटन कधी येईल?
हं?
Silver play button 1 lakh subscriber नंतर सिल्वर प्ले बटन भेटतं आपल्याला. नंतर इथंच व्हिडिओ एंड करतोय. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.